नमस्ते बाळांनो, आज मी चवळीच्या शेंगाची भाजी करणार आहे. मी चवळीची शेंग आणलेली आहे एका वेलाची तोडून. आता ही शेंग अशी मो नीट करून घ्यायची आपल्याला. अशी शेंग मोडून झाली. आता शेंग स्वच्छ मीठ टाकून दोन पाण्याने धुवून घेते. आपण एक अर्धी पळी तेल टाकू कढई तापलेले. कांदा टाकून घेऊया अर्धा चिरलेला, मिरची टाकून घेऊ दोन चार चिरलेल्या आणि टमाटर पण टाकून घेऊ. हे चांगलं लाल परतून घेऊया. लसणाच्या दोन चार पाकळ्या टाकूया आपण. हिरवी धना पावडर टाकूया अर्धा चमचा, गरम मसाला अर्धा चमचा टाकूया, हळदी पावडर थोडीशी टाकूया कलर यायपुरती, चवीनुसार मीठ टाकूया. आता मसाला मस्त परतलेला आहे. आता कोथिंबीर टाकून घेऊया. आता ही बारीक गॅसवर ही शेंग टाकून घेऊया आपण, वाफलून घ्यायची आता गॅसवर. पाणी बिणी अजिबात टाकायचं नाही, असं वाफलाय ठेवायची. मस्त शेंग परतलेले शिजलेले. आता थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकूया एवढी अर्धी वाटी बारकीची आणि मस्त असं हलवून घेऊया. एक मिनिट झाकून घेऊया आणि उतरून घेऊया. मस्त शेंग शिजलेले आता काढून घेऊया. मस्त चमचमीत चवळीची शेंगाची भाजी तयार आहे. त्याच्याबरोबर कच्च्या पण भाज्या खा, गवारी शेंग खा, मेथीची भाजी, काकडी, कच्ची भाजी. जेवणात नेहमी आहार चांगला असतो.